बच्चू कडू यांचा ट्रॅक्टर एल्गार मोर्चा जो आहे तो नागपूरच्या दिशेने निघाला. संपूर्ण महाराष्ट्रातून शेतकरी या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात सामील झालेले आहे आणि आज हा मोर्चा जो आहे तो नागपूरच्या दिशेने निघाला. भाऊ, एकंदरीत काय मोर्चामध्ये मोर्चाची रणनीती आहे, काय मागण्या आहेत आणि आता मोर्चा कुठे निघाला आणि कुठे मुक्काम राहणार आहे मोर्चा?
आता वर्धेला मुक्काम राहणार आहे. हजार ट्रॅक्टर वर्धेला जमा होईल आणि तिथून विविध महाराष्ट्रातले लोक येणार. उद्या आम्ही नागपूरच्या दिशेनं निघू. जेथपर्यंत मागण्या पूर्ण नाही तेपर्यंत आम्ही येणार नाही, परतणार नाही. नाहीतरी धोरणानं मरावंच लागतं, त्यापेक्षा तिथं छातीवर गोळ्या घेऊन मरू.
हो, तुम्हाला बावनकुळेंनी फोन केला, अठ्ठावीस तारखेला बैठकीचं निमंत्रण दिलं, या बैठकीला तुम्ही उपस्थित राहणार काय? सरकारने कुठे मोर्चाची जास्त घेतलं दिसते?
आता आज संध्याकाळी ते ठरवू आम्ही सगळे कार्यकर्ते शेतकऱ्याला विचारून होईल जे काय होईल. तो एकटा बच्चू कडू निर्णय घेणार नाही. शेतकऱ्याला कार्यकर्त्याला विचारून निर्णय घेऊ. वांझोट्या बैठकीपेक्षा निर्णय घ्यावा ही सरकारला विनंती आहे. मला वाटतं देवाभाऊनं हे पुण्याचं काम खरं तर केलं पाहिजे अशा त्यांच्याकडून अपेक्षा आहे. नाहीतर घराघरातून शेतकरी जर एकत्र झाला तर तुमच्या वाख्याला नुपर राहणार नाही.
एकंदरीत बच्चू कडू आपल्या निर्णयावर ठाम आहे. आरती पार लढाई करत सरकारला त्यांनी थेट इशारा दिलाय, जोपर्यंत पूर्ण मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हा मोर्चा जो आहे तो सुरू राहण्याची सुरू राहण्याचं बच्चू कडू यांनी या ठिकाणी सांगितलं. अमरावती सुरेंद्र कुमार सुरेंद्र कुमार आकोडे, Jai Maharashtra news.